C MARATHI, चर्चाही होणारच.
घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर मांजरी व परिसरात दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सकाळपासून गावात ढोलताशांचा गजर आणि पारंपरिक वाद्यांचा निनाद सुरू होता. हरितक्रांती नगर व नरवीर तानाजी चौकात दुपारी बारा वाजता दुर्गा मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. जुने बसस्थानक येथील एकता मंडळ तसेच दुर्गा मंडळात संध्याकाळी मूर्ती स्थापना करण्यात आली. प्रतिष्ठापना स्थळी मंडप, आकर्षक रोषणाई, फुलांची सजावट व विद्युत झगमगाट करण्यात आला होता. यंदा अनेक मंडळांनी डीजेचा वापर टाळून ढोल, ताशे, लेझिम, झांज या पारंपरिक वाद्यांमध्ये मूर्ती प्रतिष्ठापित केली. यामुळे नवरात्रोत्सव अधिक पारंपरिक वातावरणात पार पडला. नवरात्रोत्सवाच्या नऊ दिवसात सार्वजनिक मंडळांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात गरबा, दांडिया, भजन, हरिकथा, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनपर व्याख्यानं यांचा समावेश आहे. काही मंडळांतर्फे रक्तदान शिबिरं, आरोग्य तपासणी, पर्यावरण विषयक जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. दैत्यशक्तीचा पराभव करून धर्माचं रक्षण करणाऱ्या दुर्गा मातेच्या आगमनानं गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. मंदिरासह विविध देवस्थानात आरती, पारायण, जागर, अखंड नंदादीप यासारखे धार्मिक विधी सुरू झालेत. नवरात्रोत्सव काळात परिसरातील विविध मंडळांकडून आकर्षक मंडप, स्वागतद्वारे, सजावट आणि प्रबोधनपर झांकी उभारण्यात आल्या. पुढील नऊ दिवसात गावात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.